माझे नाव स्वरा गोविंद रोकडे. आज मी तुम्हाला मी वाचलेलं पुस्तक म्हणजेच तोत्तोचान याविषयी सांगणार आहे. तोत्तोचान पुस्तकात तोत्तोचान नावाची एक मुलगी असते, जिला ती पहिलीतच असताना शाळेतून काढून टाकलेलं असतं. त्यामुळे तिच्या आईला वाटत असतं की माझी मुलगी पहिलीतच असून तिला शाळेतून कसं काय काढून टाकलं. तर तिची आई तिच्या विद्यालयात जाते आणि म्हणते की तोत्तोचानने असे काय केलं की तुम्ही तिला काढून टाकणार आहेत. तर तिची शिक्षिकांनी सगळं सांगितलं होतं तिच्या आईला की कसं तोत्तोचान नेहमी बेंचचं ड्रॉवर उघडत असे, बंद करत असे, त्याच्यात काहीतरी टाकत असे, तिथून काढत असे, असं करून ती क्लासला डिस्टर्ब करत असे. आणि हे तर झालंच, पण ती खिडकीजवळ उभं राहून बँडवाल्यांना बोलवत असे आणि बँड वाजवून घेत असे. त्यामुळे क्लास खूपच डिस्टर्ब होत असत. तर मग आईलाही वाटले की हे आपण तोत्तोचानची शाळा बदलूच या. तर आईने खूप प्रयत्न करून एक शाळा शोधली होती, जी की जपानमधील जियुगाओका या गावामध्ये होती. त्या शाळेचं नाव होतं तोमोई. तोत्तोचानला हे माहीत नव्हतं की तिला शाळेतून काढून टाकलंय, कारण आईने हे तिला सांगितलंच नव्हतं. मग ती तोमोई विद्यालयात गेली तेव्हा तिने तिच्या आईला विचारलं की आई, तोमोई म्हणजे काय असतं? तर तिची आई म्हणाली की तोमोई म्हणजे डोंगरावरचं शिखर असतं. तर मग त्या दोघी आतमध्ये गेल्या. त्यांना तेव्हा त्या शाळेत रेलगाडीचे डब्बे दिसले. तर तोत्तोचानने विचारले की आई, हे रेलगाडीचे डब्बे का बरं आहेत? तर तिची आई म्हणाली की इथं बहुतेक वर्ग म्हणून रेलगाडीचे डब्बेच वापरत असतील. याचं आईलाही कुतूहल वाटलं होतं. नंतर त्या दोघीही मुख्याध्यापकांच्या खोलीकडे गेल्या. मग त्यांना मुख्याध्यापक भेटले. तिची आई म्हणाली की ही तुमची नवीन विद्यार्थिनी. तर मग त्यांच्या मुख्याध्यापक म्हणजे सोसाकू कोबायाशी यांनी तोत्तोचानकडे निहारून बघितलं आणि ते म्हणाले की आता तुम्ही जाऊ शकता, मला तोत्तोचानशी एकट्याने काहीतरी बोलायचं आहे. तर मग ते तोत्तोचानशी बोलायला लागले. म्हणजे ते तर बोलत नव्हते, पण तोत्तोचानच त्यांच्याशी बोलत होती आणि ते नुसतं ऐकून घेत होते. लगातार 4 तास ते दोघांचा संवाद चालू होता. मग तोत्तोचानला खूप आनंद झाला की तिला जितकं काही सांगू वाटत होतं तिनं कोणाला तरी आज पहिल्यांदा सांगितलं होतं आणि कोबायाशींनी ते न कंटाळता सगळं काही ऐकलं होतं. आणि मग ते म्हणाले की तू या शाळेची विद्यार्थिनी झालीस. तोत्तोचानला हे ऐकून खूप छान वाटलं, कारण की तिचं पहिल्यांदाच इतकं वेळ न कंटाळता कोणीतरी ऐकलं होतं. मग तोत्तोचानला तिच्या वर्गात नेलं कोबायाशींनी. मग वर्गात तिच्या बाईंनी तिला नाव विचारलं तर तिनं सांगितलं, माझं नाव तोत्तोचान. मग बाई म्हणाल्या की जा आणि बस. मग ती बसली. तिला त्यांचं शिकवणंही फार आवडलं होतं, कारण की त्यांचं शिकवणं म्हणजे तुम्हाला जे करायचं असेल ते करा, म्हणजे तुम्ही कुठलाही विषय करू शकता आणि जर त्याच्यामध्ये अडचण येत असेल तरच त्यांच्या शिक्षकांकडे जाऊन विचारायचं. आणि नंतरच जेवणाचा वेळ झाला. मग सगळेजण जेवायला लागले. मग कोबायाशी प्रत्येकाचा डब्बा चेक करत होते आणि म्हणत होते, आज तू काय आणलं आहेस, आज तू काय आणलं आहेस. प्रत्येकाला त्यांना सांगायला खूप आनंद वाटत होता. तोतोचानने ठरवलंच होतं की उद्या तीही डब्बा आणेल आणि तीही सरांना सांगेल की असं झालं, मी असं आणलं आहे, मी तसं आणलं आहे. तिला हे विचार करूनच खूप आनंद होत होता. तोमोई विद्यालयात बऱ्याच मुलांना पोलिओ झालेला होता. तर कोबायाशींना त्याचं फारच हे होतं, म्हणजे कसं की ते त्यांना वाटत असेल की आम्ही सर्वांपेक्षा वेगळे, तर यासाठी त्यांनी खूप काही केलेलं होतं. जसं की जेव्हा त्यांचा पोहायचा तास असेल तेव्हा त्यांनी सांगितलं, ज्यांना पोशाख घालायचे ते घालू शकतात आणि ज्यांना नाही घालायचे ते नाही घालू शकत. म्हणजे हे काही एकदम तसंच करा असं नव्हतं. तर मग त्याने की एकमेकांना एकमेकांच्या अंगाची लाज वाटू नये म्हणून त्यांनी तसा विचार केलेला होता. तर तोत्तोचान ही खूप हुशार मुलगी होती आणि कोबायाशी तिला नेहमी म्हणायचे की तू खरोखरच एक हुशार मुलगी आहेस. हे ऐकून तिला खूप आनंद व्हायचा आणि तोत्तोचान खरंच एक हुशार मुलगी होती. तिने कोबायाशींना वचन दिले होते की ती मोठी झाल्यावर याच शाळेत शिकवायला येईल, म्हणजे शिक्षिका होईल. आणि तिने ते वचन त्यांचं पूर्णही केलं होतं. ती मोठी झाल्यानंतर त्याच शाळेत शिक्षिका झाली. आणि हे पुस्तक मी वाचल्यानंतर मला खूप छान वाटलं आणि खूप आवडलं. कोबायाशी हे सर्वात चांगले शिक्षक आहेत या पुस्तक वाचल्यानंतरच कळतं. आणि तोत्तोचानने हे पुस्तक कोबायाशींना समर्पितच लिहिलेलं आहे. धन्यवाद.